गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं एक मोठी घडामोड घडत असून भोसे व परिसरात फटाक्यांची आतिषबाजी करत या निमित्तानं जोरदार जल्लोष केला जातोय. अनेकांच्या सोशल मीडियावरील डीपी बदलले जात आहेत. खरे तर मागील वर्षी पार पडलेल्या माढा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत आमदार अभिजित पाटील यांनी त्यांच्या विरोधात एकत्र आलेल्या विठ्ठल परिवारातील प्रस्थापित नेते युवराज पाटील, गणेश पाटील, कल्याणराव काळे, भगीरथ भालके यांच्या समर्थकांचा जोरदार विरोध असतानाही पंढरपूर तालुक्याच्या 42 गावातून आमदार अभिजित पाटील यांना मोठे मताधिक्य मिळालं होतं. शरद पवार प्रेम माढा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत निर्माण झालेली लाट, भाजप विरोधातील लाट विधानसभेलाही कायम राहिल्याचं चित्र आणि धनशक्तीचा वापर झाल्याची चर्चा यातूनच हे मताधिक्य मिळाल्याचं म्हटलं जातंय. पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात आणि विठ्ठल परिवारात कितीही अंतर्गत घडामोडी घडोत, परंतु भोसेकर पाटलांना रोखणे जसं परिचारक यांना शक्य झालं नाही, तसेच विठ्ठल परिवारातील इतर नेत्यांनाही ते जमलं नाही, अशी चर्चा मागील 20 वर्षाच्या कालावधीत होताना दिसून आली आहे. परंतु माढा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार अभिजित पाटील यांनी परिसरातून मिळवलेले मताधिक्य अनेक राजकीय जाणकारांच्या गणितांना धक्का देणारं ठरलं होतं. माजी आमदार बबनदादा शिंदे आणि स्वर्गीय राजूबापू पाटील यांच्यातील स्नेहबंध पुढे रणजितसिंह शिंदे आणि गणेश पाटील यांनी राजकीय दोस्तानाच्या माध्यमातून जपलेल्या म्हटलं जात आहे. आतापर्यंत ते दिसूनही आलंय. 42 गावात आमदार अभिजित पाटील यांना जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या माध्यमातून आपली ताकद दाखवून देण्यासाठी रणजित शिंदे परिचारक आणि गणेश पाटील यांनी एकत्र येत व्यूहरचना करण्यास सुरुवातही केली आहे.
आणि यातूनच भाजपचे रणजित शिंदे आणि परिचारक यांच्या सोबतीला आता गणेश पाटील देखील भाजपात दाखल होत आहेत. सोमवारी भोसे जिल्हा परिषद गटातून श्रीमती प्रफुल्लता राजूबापू पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी बोलताना गणेश पाटील यांनी भाजप प्रवेशाचे संकेत दिले होते आणि अखेर गणेश पाटील यांच्या समर्थकांनी मंगळवारी सायंकाळी भोसे व परिसरात फटाक्याची जोरदार आतिषबाजी करीत गणेश पाटील यांच्या भाजप प्रवेशाचे जल्लोषात स्वागत केलंय. एकूणच पंढरपूर तालुक्याचे 42 गावात अभिजित पाटील यांना रोखण्यासाठी भाजपच्या माध्यमातून रणजित शिंदे, परिचारक आणि गणेश पाटील हे तरी तुर्तास एकत्र आले आहेत, तर कल्याणराव काळे हेही भाजपा डेरे दाखल होत यात सहभागी होणार का हे आज उद्या स्पष्ट होणार आहे. भोसे जिल्हा परिषद गटातून श्रीमती प्रफुल्लता राजूबापू पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरला असून भोसे जिल्हा परिषद गटाची निवडणूकही आता आमदार अभिजित पाटील यांच्यासाठी आव्हान ठरणार आहे असं चित्र दिसत आहे.